नागपुरात सरकारी अधिकारी असल्याचं सांगून काही सायबर ठगांनी एका वरिष्ठ नागरिकाला डिजिटल अरेस्टचं भय दाखवलंय आणि तब्बल 33 लाख रुपयांचा गंडा घातलाय. ही घटना गिट्टी खदान परिसरातील असून मनी लॉन्ड्रिंग आणि अवयव तस्करीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये अडकविण्याची भीती दाखवून ठगांनी आपलं जाळं विणलं होतं. पीडित वृद्ध नागरिकाने सरकारी अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवून आपल्या आयुष्याची सगळी जमापुंजी ठगांच्या खात्यात वर्ग केली. सायबर पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला असून प्राथमिक चौकशीत हे एक आंतरराज्यीय ठगगट असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय.
नागपूरच्या गिट्टी खदान परिसरात राहणाऱ्या 69 वर्षीय नारायण नावाच्या नागरिकाला सायबर ठगांनी भयानक सापळा तोडलं. स्वतःला सरकारी अधिकारी म्हणून ओळख देत ठगांनी सांगितलं की दिल्लीतील ICICI बँकेत त्यांच्या नावावर असलेलं एक खातं मनी लॉन्ड्रिंगसाठी वापरलं गेलंय. त्यांनी इतक्यावर थांबले नाहीत. तुम्ही संदीप नावाच्या व्यक्तीसोबत अवयव तस्करीचा रॅकेटमध्ये सहभागी आहात असं सांगून त्यांनी वृद्ध नागरिकाला डिजिटल अरेस्ट करण्याची धमकी दिली. त्यानंतर ठगांनी बनावट अटक वॉरंट तयार करून व्हॉट्सअपवर पाठविलं आणि अटक टाळायची असेल तर कायदेशीर शुल्क भरावं लागेल असं सांगितलं. भयभीत झालेल्या नारायण यांनी आपल्या आणि पत्नीच्या SBI खात्यातून ठगांच्या खात्यात तब्बल 33 लाख रुपये ट्रान्सफर केले. काही दिवसांनंतर जेव्हा त्यांना खरी गोष्ट समजली तेव्हा त्यांनी सायबर पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी IT ऍक्टच्या कलम 66 क आणि 66 ड सह फसवणुकीच्या विविध कलमांखाली गुन्हा नोंदविला. प्राथमिक तपासात हा एक संघटित सायबर गट असल्याचं समोर आलं आहे, जे फर्जी वॉरंट, कॉल आणि ईमेल्सच्या माध्यमातून लोकांना धमकावून पैसे उकळतो. सायबर पोलिसांनी नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलंय.
जे 70 वर्षाचे दोन हे दाम्पत्य राहतात, त्यांची मुलं आउट ऑफ इंडिया सर्व्हिसला आहेत आणि ते दोघंच घरात राहतात. त्यांना एक व्हॉट्सअपद्वारे कॉल आला की तुमचा जे आधार कार्ड आहे त्याला एक बँक अकाउंट लिंक असून सदर अकाउंटमध्ये बऱ्याच प्रकारे अनलिगली पैसे आलेले आहेत, जे नार्कोटिक्स आणि इतर फंडिंग दहशतवादी विरोधी संघटना आहेत त्यांच्या मार्फतीने आलेले आहेत आणि आपल्यावर मुंबईमध्ये कारवाई करण्यात येत आहे, त्यामुळे तुम्हाला डिजिटल अरेस्ट आम्ही करत आहोत. अशा प्रकारे व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ कॉल करून धमकी दिली आणि त्यांना त्यांचे जे पैसे बँकेत होते ते वेगवेगळ्या अकाउंटवर सुरक्षितपणे ठेवण्यासाठी त्यांच्याकडून घेण्यात आले. आणि सदरची घटना सप्टेंबरमधली असल्याने त्यांनी कोणालाही सदरची माहिती सांगू दिली नाही. त्यामुळे ते दाम्पत्य ज्यावेळी आपल्याकडे आले त्यावेळी आपण गुन्हा नोंद करून सदरबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचे CP sir, joint CP sir तसेच आमचे DCP sir यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करून सदरमध्ये सुद्धा कारवाई करत आहोत. मला आपल्या माध्यमातून हे सांगायचं आहे की डिजिटल अरेस्ट अशी कोणतीही संकल्पना कायद्याच्या घटनेमध्ये नाही, परंतु डिजिटल अरेस्ट ही अशा प्रकारे धमकावून किंवा व्हॉट्सअप कॉलद्वारे सांगून लोकांना धमकावले जाते. अशा प्रकारे जर कॉल आला, व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ कॉल आला तर आपण सदर त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारे आमिषाला दबावाला बळी पडू नका आणि तुम्ही तात्काळ 1930ला कॉल करा किंवा नियरेस्ट पोलीस स्टेशनला जावा. ते तुम्हाला एका रूममध्ये कोंडून ठेवतात आणि तिथेच तिथून बाहेर पडायला जाऊ देत नाहीत. परंतु अशी कोणतीही घटना, डिजिटल अरेस्ट ही संकल्पना कायद्याच्या दृष्टीने नसल्याने आपण अशा प्रकारे भीती न भिवून किंवा अशा प्रकारे बळी न पडता सदर घटनेला आपण ताकदीने प्रतिबंध करून सदर जे सायबर फ्रॉड आहे तो उच्चाटन करू शकू. प्रकारामध्ये समोरचा व्यक्ती पोलीसची कॅप किंवा पोलीसचा ड्रेस घालून वगैरे कॉल करतो, व्हिडिओ कॉल, परंतु कायद्यामध्ये कुठेही हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाचे सुद्धा निर्देश आहेत, व्हॉट्सअपद्वारे किंवा मेलद्वारे कोणत्याही प्रकारे नोटीस व्यक्तीला न पाठवता स्वतः समक्ष जाऊन नोटीस दिली जावी असे कायद्यामध्येच प्रोव्हिजन असताना व्हॉट्सअपद्वारे असे कोणत्याही प्रकारे क्रिया होत नाही, हे लक्षात आपण ठेवलं पाहिजे. आणि असं कोणी आपल्याला पोलीसचा ड्रेस घालून किंवा कॅप घालून जर कॉल करत असेल तर त्याच्या त्याबाबतची तत्काळ तक्रार आपण जवळच्या पोलीस स्टेशनला करा.
यांची फसवणूक किती लाखाची असं किंवा?
यांची फसवणूक जवळजवळ 33 लाख रुपयाची यांनी यांच्याकडून वेगवेगळ्या खात्यात भरून घेतले आणि त्यांची 33 लाखाची फसवणूक केलेली आहे.
ते फसवणूकवाले ते नाव काय सर, कुठे राहत होते काही?
फसवणूकवाल्यांचे नाव नाही, परंतु ते मुंबईमध्ये आम्ही बसलो आहोत, मुंबई कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये आहोत असे वगैरे सांगून त्यांना फसवणूक केली होती.